नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तेव्हा मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे, त्याचबरोबर यासाठी किती रुपयांचा निधी आला आहे, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहता परंतु व्हिडिओला लाईक करायचं विसरून जाता, म्हणून मित्रांनो व्हिडिओला लाईक करत जा. त्यामुळं काय होतं, व्हिडिओला लाईक केल्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळत असतं. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक केलं असेल तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पीक विमा 2022 मधील उर्वरित 6 महसूल मंडळांसाठी पीक विमा 2022 कंपनीकडे 50 कोटी रुपये जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी सुरुवात होईल. मित्रांनो, हा जो पीक विमा खात्यात जमा झाला आहे हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला आहे. तेव्हा जितकेही शेतकरी बांधव हे धाराशिव जिल्ह्यातील असतील त्यांच्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढे जसेही इतर जिल्ह्याची या पीक विम्यासंदर्भात अपडेट येईल तुम्हाला आपल्या चॅनलवरती त्यावेळेस सविस्तर व्हिडिओ पाहायला मिळून जाईल. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे मित्रांनो, पीक विमा 2022 संदर्भातील धाराशिव जिल्ह्यातील ही अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि असे शेतीबद्दल अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.